सर्वांना शुभ सकाळ मित्रांनो. आज STC लाईव्हवरती एक मैदान चालू आहे, श्री गणेश केसरीचं मैदान. आणि या मैदानामधील गट क्रमांक 24 सुटला आणि या 24मध्ये होता ज्या जोडीने अखंड महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालून ठेवला आहे, आदात वयामध्ये आपलं नाव अखंड महाराष्ट्रामध्ये केलंय, तोच जोड सचिन आणि Laksha. Black tiger Sachin, white gold Laksha. Speed बघू शकता मित्रांनो, एके हाती विजय मिळवलाय. पुन्हा एकदा दोन वाघ सज्ज झालेत. लगातार मित्रांनो गुलालात आहेत. भावाभावात लढत झाली होती मागच्या मैदानात. सचिन पब्लिकने पळत होता आणि लक्षा मधून पळत होता, तरी पण काटाकीर लढत झाली आणि लक्षाने बाजी मारली होती. परंतु आज दोन भाव पुन्हा एकदा एकत्र आलेत, सचिन आणि लक्षा. मित्रांनो, हिंदकेसरी मैदानामध्ये एक नंबरचं पारितोषिक मिळवलं होतं, तोच जोड पुन्हा एकदा एकत्र पळतोय. या जोडीचा नाद भले भले करत नाही मित्रांनो, कारण ही जोड सध्या अखंड महाराष्ट्रामध्ये टॉपच्या स्पीडने पळतोय. स्पीड बघू शकता. तुमचं मत काय या जोडीबद्दल नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.